हा, तर आज आपण मराठी भाषेमध्ये एक भाषेची गंमत पाहणार आहोत. आणि त्या भाषेची गंमत कोणती आहे आपली? विलोम पद. आता विलोम पद याचं वाक्य कधी पाहिला का कधी तुम्ही पहिले? याच्या पहिले पाचव्या वर्गात वगैरे? आता जसं तुम्ही सहाव्या वर्गात आहात, पाचव्या वर्गात झालं का वाक्य?
नाही.
तर विलोम पद म्हणजे काय? असं वाक्य की जे उलटही वाचलं आपण तरी ते कसं होते, ते जे सरळ वाक्य वाचलं आपण तेच वाक्य उलटही वाचलं तरी तसंच येते. जसं आता एक वाक्य पाहू आपण, पहिलं वाक्य पाहू आपण, चिमा काय कामाची. चिमा काय कामाची, एक वाक्य लिहिते मी, बघा आता इकडे बघा माझ्याकडे. चिमा काय कामाची लिहिलं.
हो.
आता हे सरळ लिहिलं मी वाक्य. आता तुम्ही इकडून वाक्य वाचताना चिमा काय कामाची आलं.
चिमा काय कामाची. हो.
हा, आता दुसरं वाक्य लिहू आपण, काका वाचवा काका. आता वाचा, उलट वाचा आता तुम्ही.
काका वाचवा काका.
आता तुम्ही सांगा एखादं वाक्य मला.
भाऊ तळ्यात भाऊ तळ्यात
हा, भाऊ,
तळ्यात उभा.
हा भाऊ तळ्यात उभा. वाचा आता तुम्ही.
उभा.
हा, इकडून.
भाऊ तळ्यात उभा.
आता हा उ कसा आहे, मोठा आहे की लहान आहे? हा, पण उच्चार मात्र काय येते त्याचा? भाऊ तळ्यात उभा आहे. आहे का? आला ना बरोबर? अजून एखाद वाक्य सांगा.
तो
हा
हा तो चहा.
हा हाच
तो
तो चहा. वाचा.
हा तो चहा.
आहे की नाही गंमत? हाच तो चहा. भाऊ तळ्यात उभा, उ पण दीर्घच आहे, समजलं का? उ पण दीर्घच लिहायचा आहे तो उभा, भाऊ तळ्यात उभा. तर अशा प्रकारे आपले हे काय आहेत भाषेची गंमत, याला म्हणतात विलोमपद. मग विलोमपद म्हणजे काय? असं वाक्य की जे उलटही वाचलं तरी ते सरळ वाचलेल्या वाक्यासारखंच असते, त्याला म्हणतात विलोमपद. समजलं का? मग अजून एखादं वाक्य तुम्ही तयार करून दाखवू शकता? एखादं वाक्य तयार करून दाखवा तुम्ही, सांगा बरं.
सांगा.
डालडा कमी.
आ
तो
सांग, उभे हो, सांग एखाद वाक्य सांग.
तो कवी डालडा विकतो.
हा, तो कवी डालडा विकतो. तो कवी, सांगा लवकर,
डालडा विकतो.
डालडा विकतो.
विकतो.
हा, आता तुम्ही काय करायचा? फुल स्टॉप नाही दिला होता आपण, फुल स्टॉप द्यायचं इथे. हा, म्हणा.
तो कवी डालडा विकतो.
याच्यामध्ये आता ऱ्हस्व दीर्घ उलट पालट होतील, परंतु आपल्याला काय पाहायचं आहे? अर्थ पाहायचा आहे की तो वाक्य तसाच येतो उलटही वाचला तरी. तो कवी डालडा विकतो आहे ना.
कवी डालडा विकतो.
तर अशा प्रकारे आपण हा विलोम पद पाहिलेला आहे.
तो कवी धनाला मारते.
तर विलोम पदाची वाक्य तुम्हालाही सुचतील तसे वाक्य तुम्ही घरून कमीत कमी पाच वाक्य बनवून आणायचे. हा तुमचा होमवर्क. ठीक आहे, ओके, ठीक आहे.
हो.